नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तुमचं oforomi या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मुलगा मुलगी pasanticha karykram. चला तर मग पाहूया. तर हा आहे आमचा खुर्चीवर बसलेला तुषार काका आणि हे सर्व पाहुणे.
या या जागा बसायला. ताई नाही तर तुम्ही इकडे पुढे बसा जरा, खुर्ची जरा जरा
आणि आता मुलगी आली बघा चहा घेऊन.
बसा.
बसा दोघं पण.
आता तुम्ही एकट्याने चहा घ्या मध्ये.
बरोबर आहे.
बरोबर, चालू करा.
आणि आता पाहुण्यांसाठी पण चहा आली.
हम्म.
लावून घे.
ते बाकी चहा
नाही नाही, इथे अगोदर नाही होऊ दे अगोदर दोघं
नाव विचारा, शिक्षण विचारा.
मी तुषार दादाच्या ह्याच्यातनं पाठवतो.
दोघांच्या दोघांना पसंती आहे ना?
पसंती आहे ना?
हा, ते विचारा, तुम्ही काय करता एकामेकाला विचारा
ते सांगा जोरात.
पसंती स्वतःच्या ह्याच्यावर आहे ना?
आहे ना.
हा.
आई बापाचा, कुणाचा मित्रा मित्रांचा असा काय नाही ना?
नाही.
तसं काय असलं तर पुढं नंतर मग भारी पडतं. पहिलेच आता सांगून ठेवायचा, म- आमच्या ह्याच्या वडिलांच्या वगैरे ह्यांच्या नाही, नंतर म्हणायचं नाही माझ्या हे नव्हतं पसंत नाही काय.
बरोबर.
बरोबर.
आताच काय ते सांगायचं चार चौकामध्ये, ते चौ- चौकातून मग ते परत हे करायला लागतं. तसं कुणाच्या दबावामध्ये नाही ना तुम्ही दोघे? स्वतःच्या ह्याच्यावर हो ना? हा.
एकामेकाला पसंत आहात ना, विचारा एकामेकाला.
हो, आहे ना तुम्हाला दोघं नाही?
नाव सांगा.
नाव सांगा.
नाव विचारा एकामेकाला.
नाव सर्व काय, शिक्षण वगैरे सर्व सांग.
तुम्ही काय करता सांगा, नाव सांगा, काय करता सांगा.
बोल तुषार, बोल चल.
नाव तुषार, तुषार कृष्णा कदम. अं, शिक्षण एम कॉम झालं आहे. सी ए फायनलची एक्झाम राहिली. ऑफिस आहे सिंहगड रोडला, माणिक बाजारमध्ये.
तुझं सांग.
बोल, एवढी लाजते होय या या जमान्यामध्ये हा?
अरे सांगा, बाहेर नोकरीला जाता तुम्ही, ऑफिसमध्ये कामं करताय, कशाला लाजायचं?
तेच की.
नाव सांग, शिक्षण राहू दे, नाव सांग चल.
आता विचारतोय कशाला, बाकीच्या समजायला पाहिजे मुख्य आहे का बोलते म्हणून. पहिले असं नव्हतं विचारत.
तेच की, नाव सांगायचं, शिक्षण सांगायचं, काय करते सांगायचं, बस.
नाव तरी सांगा.
हेच की.
बोल लवकर.
नाव सोनाली संतोष भोसले, शिक्षण एम कॉम आणि कोथरूडमध्ये अकाउंटला जॉबला आहे.
दोघांनी पण स्वतःची नावं सांगितलेली आहेत.
नाही ते कप कप घेऊन जाऊ दे.
बरोबर.
कॅमेरा तिरका धरा, मोबाईल वरतून खाली पाडा.
नाही,
नाही, बरोबर बरोबर.
येतं का व्यवस्थित?
हा, येतंय.
लाईट राहू.
आता pasanticha पुडा दिलेला आहे. आता फुलांचा गुच्छ देत आहे.
झालं झालं झालं.
हे दे, त्यांच्याकडे दे. त्यांच्याकडे दे, तुम्ही हे करा.
ऍक्शन करा नुसती.
आता पेढा एकामेकांना भरवताय.
हा, फोटो काढेपर्यंत खाऊ नका.
करा दोघांनी एकमेकाच्या. तू पण थोडं इकडे बघतो सर.
चाव जरा, चाव जरा, चाव.
झाला फोटो. हा, चेहरा नाही आला. खाऊन टाका पेढे.
बस आता.
चला, खाऊ दे आता गप्प.
तुमचा पेढा तुम्हीच खा, संपवून टाका.
द्यायचं नाही, आपलं आपणच खायचं. तेच की, चालायचं.
आता आम्हाला पुढची काम आहेत लवकर.
ना आता ते हॉलमध्ये काय काय असतात ब्राह्मण.
करायच्या ऐवजी हा.
ते हॉलचे पण बरोबर असतं त्यांचे.
आता आमच्याकडे आहेत जंगम, ते म- गणपती मातेला आहे तिथे नागेशाचे जंगम आहे.
बरोबर.
तिथंच बघितलं आपण पत्रिका.
हां, बरोबर.
त्यांच्याकडे पत्रिका बघितली.
मग तिथं ते नाव बघणे केलं तर त्यांच्या घरी जाऊन, नाही ते घरी पण ते येतात, म्हणजे ते तुमच्या घरी येणार.
हां. बरोबर.
हो, ते बरोबर आहे.
हां, मग कसं तुमचे काय तुम्ही घरी घे ठेवणार असं घरी सांग त्यांना सुद्धा सांगायला, नाहीतर आपल्या त्यांच्याकडे जाऊन करणार असेल त्यांच्या इथे.
तरी चालेल.
हां, ते तुम्ही
ते आपल्या ह्याच्या सवडीनुसार बघा,
दोघात ठरवून ते.
हां.
आपल्याला योग्य कुठं वाटतंय तिथे जाणं योग्य आहे की आपल्या घरी बोलवणं.
ते तुम्ही ठरवायचं आता मालकाने.
जे काय असेल ते दोन मालकांनी ठरवलं तरी काय हरकत नाही.
हा, ते दोघात दोन दोन.
नाही, नाव बघणी तुमच्याकडे असते, म्हणजे आम्ही तुमच्याकडे येणार असं.
हा, बरोबर.
ते गावाकडे
हो, तुम्ही.
हम्म, बरोबर.
लय बघत बघ सारखी मिटिंग लावा, हे लावा, ते ते लावा, नाव.
हा मुलगा मुलगी pasanticha karykram आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.